राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समितीमधील सोयाबीनच्या आजच्या दिवशी बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला सर्वाधिक 6000 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात मोठी वाढ होतानाचं चित्र त्या ठिकाणी आता सध्या दिसत आहे. वाशिम मार्केटसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर बाजार समिती असेल, चिखलीचं सोयाबीन मार्केट असेल, मेहकर सोयाबीन मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहू. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक झाली बघा 11,000 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 3950 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो सोयाबीनला कारंजा मार्केटमध्ये त्या ठिकाणी 4460 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली सोयाबीन मार्केट. आवक झाली बघा त्या ठिकाणी 1100 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4065 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 4565 रुपये प्रति क्विंटल. या पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा 870 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय हिंगोली मार्केटमध्ये त्या ठिकाणी 4200 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मेहकर सोयाबीन मार्केटमध्ये 4700 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे लातूर. आवक झाली बघा 18,247 क्विंटल. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसत आहे. कमीत कमी दर मिळतो 3901 रुपया आणि सर्वाधिक दर मिळतोय लातूर सोयाबीन मार्केटमध्ये त्या ठिकाणी 4725 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा 9424 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय जालना मार्केटमध्ये सोयाबीनला त्या ठिकाणी 5300 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे अकोला सोयाबीन मार्केट. आवक झाली बघा 4501 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अकोला सोयाबीन मार्केटमध्ये 4750 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा 2050 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चिखली मार्केटमध्ये सोयाबीनला 4691 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी वाशिम. आवक झाली बघा 1800 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4100 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय वाशिम सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला 6000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा 1420 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 3800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मूर्तिजापूर सोयाबीन मार्केटमध्ये त्या ठिकाणी 4450 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मंगरुळ पीर. आवक झाली बघा 3341 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3700 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मंगळूर पीर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 5650 रुपये प्रति क्विंटल.